नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे तालुका खटाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. उद्याच मित्रांनो याच फाटीवरती आदतचं सुद्धा मैदान आहे. तर या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसणार आहेत. तर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा, ज्याची अखंड महाराष्ट्रात वेगाचा शेवट म्हणून ओळख, पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आपल्याला मित्रांनो आज दिसणार का? तर मित्रांनो, आजच्या मैदानात पंचमहिंदकेसरी सर्जा आपल्याला दिसणार नाही, तर नक्की कोणत्या मैदानात मित्रांनो आपला सर्जा दिसेल? तर मित्रांनो, येत्या सहा जुलैला आषाढी एकादशीनिमित्त परंपरेचे भव्य दिव्य ओपन bailgadasharyat जंगी विठ्ठल केसरी मैदान, मौजे कातरखटाव, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के येतील आणि या मैदानात मित्रांनो आपल्याला पंचमहिंदकेसरी सर्जा पण दिसणार आहे. तर कसे वाटले अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.